बिहारचा विजय हा अतिशय देशामधला आणि भाजपचा अतिशय महत्वपूर्ण हा विजय झालेला आहे ॲब्सोल्युट मेजॉरिटी बिहारमध्ये दोनशे पाचच्याही पुढे आकडा गेलेला आहे आणि एन डी एचं स्पष्ट बहुमत बिहारमध्ये आता जवळपास सिद्ध झालेलं आहे आणि आपण पाहताय की जे महागठबंधन होतं त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे हा विजय म्हणजे भाजपाच्या नेतृत्वाचा नरेंद्र मोदी साहेबाच्या नेतृत्वाचा अमित भाई शाह यांच्या सूक्ष्म नियोजनाचा आणि विकसित बिहारचं जे काही विकास पुरुष म्हणून आपले नितीश कुमार आणि भाजपच्या समर्थनातून जे काही काम झालेलं आहे त्याचा हा परिपाक आहे आणि त्यामुळे मोदी साहेबांचं सा अभिनंदन अमित भाईंच्या नियोजनावर त्यांचं अभिनंदन नितीश कुमारचे आणि भाजपचं समस्त बिहारमधल्या अभिनंदन करतो की या विजयाने देशामध्ये गणधणीत अशा प्रकारचा विजय झालेला आहे आणि युपीए असो किंवा महागठबंधन असो फार वाईट आणि दयनीय अवस्था ही जवळपास झालेली आहे आता स्पष्ट झालेलं आहे नांदेड महानगरपालिका पण पाहिजे हे देशामध्ये दे चुकीचे बिनबुडाचे आरोप करायचे त्या बिनबुडाच्या आरोप बोट चोरीचा आरोप बिनबुडाचे आरोप करायचे आणि त्या ह्याच्यातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यातून मत मिळवण्याचा प्रयत्न करायचा हा सबशेर जनतेने नाकारलेला विषय आहे की लोकशाहीचा विजय नांदेडमध्ये सुद्धा येणाऱ्या महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असो ते सुद्धा भाजपाचा आणि युतीचा विजय निश्चित आहे